सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
पाहुनी शिष्याची बद्धता अति कळवळा तयाचे चित्ता, कैसे लाभील देहाती तथा हितचिंता अहर्निशी. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कुरुक्षेत्रामधनं देवांबरोबर आपण हस्तिनापुरात आलेलो आहोत. इतिहास कुरुक्षेत्राचाच चालू आहे. हस्तिनापूर काही कृष्णधामामध्ये नाही आहे, परंतु त्या कुरुक्षेत्रामधनं देव ज्यावेळेला बाहेर निघाले आणि पांडवांना हस्तिनापुरामध्ये घेऊन आले त्यावेळेला देवांचा सगळीकडे जल्लोष आणि जयघोष चाललेला होता. सगळीकडे कृष्णाच्या नावाच्या अगदी ललकारा दिल्या जात होत्या आणि सगळ्यांना माहिती होतं की हे सगळं घडवणारे भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहेत. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या आज्ञेने, त्यांच्या आदेशानेच आता यापुढचा राज्यकारभार चालणार आहे. म्हणजे तो निश्चितपणे धर्माने चालणारा असेल आणि प्रत्येकाला त्याच्यामध्ये वाव असेल. त्यामुळे सगळ्या प्रजाजनांमध्ये आनंद निर्माण झाला आणि आज पांडवांमधनं धर्मराजांनी राजा बनावं, धर्माचं राज्य असावं या उद्देशाने त्या ठिकाणी युधिष्ठिराला गादीवरती बसण्याकरता भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी पाचारण केलं. आज युधिष्ठिर त्या ठिकाणी गादीवरती बसणार आहेत, राजा होणार आहेत. आणि त्याच वेळेला हा राजा ज्या वेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलं की आता युधिष्ठिर हा पुढचा राजा आहे, त्याच वेळेला तो राजा झाला. आणि राजा झाल्यानंतर त्यांनी विचारलं की तुला पहिलं कार्य काय करावं असं वाटतं. त्यावेळेला युधिष्ठिर म्हणला की मला ह्या याच्यामध्ये सर्वात पहिले म्हणजे एक सत्कार करावा असं वाटतो. मला या सगळ्या गोष्टीमध्ये सर्वप्रथम एक सन्मान करावा असं वाटतो. देवांना म्हटलं की अरे वा, युधिष्ठिर पहिला राजा झाल्यानंतर कुणाचा तरी सन्मान करतोय, कुणाचा तरी सत्कार करतोय, कुठे माझं तर नाव घेणार नाहीये ना, असं तर काही करणार नाही ना. म्हणून देवाने त्याच्याकडे एकदा बघितलं आणि म्हणले की युधिष्ठिरा कुणाचा सत्कार करायचा आहे? राजा झाल्या झाल्या तुला अगदी घोषित केल्या केल्या पहिलं कुणाला सन्मानित करायचं आहे? त्यावेळेला ते म्हणले की मला त्या राजाला सन्मानित करायचं आहे जो उडपीहून आला होता, तो यती नावाचा आहे आणि त्यांनी आपल्या सगळ्यांचं जेवण बनवलं. आपल्याला सगळ्यांना ही कथा माहिती आहे, माझ्या अनेक सत्संगामधून ही कथा सांगितली आहे. परंतु आज ह्या कृष्णधाम यात्रेमध्ये देखील ज्यावेळेला युधिष्ठिराला राजा व्हायची वेळ आली, ज्यावेळेला तो राजा होणार आहे आणि राजा होणारे ज्यावेळेला पूर्णपणे भविष्य श्रीकृष्ण परमात्म्यांनी ज्यावेळेला बोलून दाखवलं आणि राजा म्हणून त्याला घोषित केलं, त्यावेळेला सर्वात पहिले त्यांनी सत्कार केला तो म्हणजे उडपीच्या यती राजाचा. तो म्हणला की किती याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे आणि त्याचं रुचकर भोजन मिळाल्यामुळे अठरा दिवस आपण युद्ध पेलू शकलो, करू शकलो. त्यामुळे मला त्याचा सन्मान करायचा आहे, मला त्याचा सत्कार करायचा आहे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की रोज जेवण बनवत असताना एकही ताटाचं जेवण फुकट गेलं नाही किंवा एकही ताटाचं जेवण कमी पडलं नाही. मग इतका अंदाज सुंदर त्यांनी कसा बांधला ते गणितही मला त्याच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. कारण राजा असल्यानंतर माझ्या प्रजेला लागणाऱ्या धान्याची सुद्धा मला माहिती असायला पाहिजे आणि अन्नाची सुद्धा मला माहिती असायला पाहिजे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी स्वतः त्यावेळेला टाळ्या वाजवल्या आणि यती राजा सन्मान स्वीकारण्याकरता पुढे आला.
सन्मान स्वीकारण्याकरता पुढे आल्यानंतर सर्व पांडवांनी अगदी शाल देऊन, श्रीफळ देऊन आणि आणखीन काही त्या ठिकाणी मोहरा देऊन त्याचा सत्कार केला. त्या सत्काराचा त्यांनी नम्रपणे स्वीकार केला आणि त्या सत्काराच्या पूर्णपणे प्रत्युत्तर करण्याकरता ज्यावेळेला त्याला संधी मिळाली त्यावेळेला तो म्हणला की इदम न मम, हे माझं काही नाही, तर हा सत्कार कोणाचा असेल तर भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचा तो सत्कार आहे आणि हा सत्कार म्हणजे खरोखरी हा त्यांचाच घ्यावा. फक्त इथे तुम्ही नाव पुकारलं, तुमच्या आयुष्यामध्ये राजा झाल्यानंतर हा पहिला सन्मान आहे आणि मी मग त्याच्यामध्ये यायचं नाही म्हणून मी हा स्वीकारण्याकरता आलो आहे, पण याच्या पाठीमागची सगळी लीला ही भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांची आहे. सगळेजण अजब झाले आणि बघायला लागले. त्यावेळेला यतिराजांनी सांगितलं की मी उडपीहून या ठिकाणी आलो, मी स्वतःहून इच्छा प्र प्रगट केली की मी सगळ्यांचं जेवण बनवीन, स्वयंपाक बनवीन, मला या भाऊबंदकीमध्ये यायचं नाही. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी मला परवानगी दिली. परवानगी दिल्यानंतर मला भांडी, कुंडी आणि धान्य या सगळ्या गोष्टी या ठिकाणी इथे पूर्णपणे आणून दिल्या. याच्या व्यतिरिक्त दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की दररोज भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांकरता काय भोग बनवायचा, काय जेवण बनवायचं म्हणून विचारलं त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा अठराही दिवस युद्धाचे पूर्णपणे उपाशी आहेत. त्यांनी काहीही खाल्लेलं नाही आहे. त्यांनी फक्त सांगितलं होतं की मला तू भुईमुगाच्या शेंगा फक्त आणून ठेव, ज्या शेंगाच मी फक्त खाईन. आणि रोज मी मापून शेंगा ठेवायचो की आज शंभर शेंगा ठेवल्या आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी जर साठ शेंगा खाल्ल्या तर त्या दु म्हणजे त्याच्या दुसऱ्या दिवशीचा स्वयंपाक हा साठ हजार लोकांचा कमी बनवायचा. ज्या दिवशी देवानी पन्नास शेंगा खाल्ल्या तर दुसऱ्या दिवशीचा स्वयंपाक हा पन्नास हजार लोकांचा कमी बनवायचा. आणि याच्यावर गणित चालायचं. देव जेवढा शेंगा खायच्या दुसऱ्या दिवशी तेवढे लोक मृत्युमुखी पडलेले असायचे आणि त्यांचं जेवण मी बनवायचो नाही. मग हा अंदाज ऐकल्यानंतर अठरा दिवस देव फक्त भुईमुगाच्या शेंगांवरती आहेत हे ऐकल्यानंतर सगळ्यांचं हृदय पिळवटलं गेलं. आणि देव खरंच किती दयाळू आहे, भगवंत किती दयाळू आहेत याची सगळ्यांना कल्पना आली. पुन्हा एकदा भगवान श्रीकृष्ण नामाचा सगळ्यांनी जयघोष केला आणि यतिराजा तो पूर्णपणे त्याचा मिळालेला तो किताब स्वीकारून, त्याचा झालेला सत्कार स्वीकारून भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या पुढे येतो. तो खाली वागतो. ज्यावेळेला तो खाली वागतो त्याला भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्याला आलिंगन देतात, मिठीमध्ये घेतात. खरंच यतिराजा किती श्रीमंत आहे, खरंच यतिराजा किती भाग्यवान आहे की त्यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला मिठी मारलेली आहे. आणि ज्यावेळेला त्यांनी मिठी मारली त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा विचारतात, अरे माझ्याकडनं तुला काय हवं आहे, माझ्याकडनं काय हवं आहे म्हणल्यानंतर त्यावेळेला यतिराजाला आनंद झाला, उडपीच्या राजाला आनंद झाला आणि तो म्हणला की देवा तुमच्या कृपेनेच हे सगळं आहे, अजून मी तुमच्याकडे काय मागू, पण द्यायचं असेल तर बघा या युद्धामध्ये सर्वात जास्त तुम्ही दमलेले आहात, तर माझी अशी इच्छा आहे की उडपीला माझ्या राज्यामध्ये, माझ्या घरी, माझ्या राजदरबारामध्ये तुम्ही यावं आणि दोन दिवस आराम करावा, तुम्ही आराम करण्याकरता यावं, तुम्ही श्रमपरिहाराकरता यावं. देवांनी त्याचं जे मागणं होतं ते मागणं त्या ठिकाणी स्वीकारलं. यतिराजाचे हात हातात घेतले आणि श्रीकृष्ण परमात्म्यांनी वचन दिलं की हो नक्की या युद्धाचा जसा पण भार आता संपलाय, मी द्वारकेमध्ये जाईन, सगळी परिस्थिती समजून घेईन आणि अगदी तुला वचनबद्ध आहे की एक महिन्याच्या आतमध्ये तुझ्याकडे आराम करण्याकरता निघून येईन, श्रमपरिहाराकरता निघून येईन. बस हे दोन शब्द आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी हातात घेतलेला हात तो सोडवत घेत त्या ठिकाणी पूर्णपणे यतिराजा उडपीला निघून गेला. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या डोळ्यामध्ये सुद्धा कुठेतरी अगदी नकळत का होईना पण पाणी आलं. ह्याच्यानंतर मग दुसरा भाग असा होता की युधिष्ठिराने विचारलं की आता सांगा देवा, पुढे काय तुमचा आदेश आहे, तुमची काय आज्ञा आहे. सगळ्यांना असं वाटलं की आता चांगला मुहूर्त भगवान श्रीकृष्ण परमात्मा सांगतील आणि त्या मुहूर्तावरती युधिष्ठिराने राजा व्हावं, किती वाजता त्यांनी आपला कारभार हातात घ्यावा असं काहीतरी सांगतील. तिकडे कुंतीच्या खूप अपेक्षा होत्या की तो काहीतरी ज्यांना सांगेल की धृतराष्ट्र आणि गांधारीकडे जाऊन या, त्यांचे आशीर्वाद घ्या. कुठेतरी कुंतीच्या असं मनामध्ये होतं की उत्तरा लहान आहे, तिच्याबद्दल काहीतरी भगवान श्रीकृष्ण परमात्मा बोलेल. परंतु भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्यावेळेला युधिष्ठिराकडे बघून हसले आणि म्हणले काही नाही. त्याच्यावरती युधिष्ठिर म्हणले असं होऊ शकत नाही देवा, जे तुमच्या मनामध्ये आहे ते सांगा, कुठलीही संकोच बाळगू नका. आज युधिष्ठिराने देवाला ओळखलेलं होतं. अर्जुनाने त्यावेळेला येऊन देवाचे पाय धरले आणि म्हणले मनात संकोच आणू नका, तुमचा शब्द आमच्याकरता प्रमाण आहे, तुमचा शब्द आमच्याकरता आदेश आहे, तुमचा शब्द आमच्याकरता आज्ञा आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणले मला असं वाटतं की तुम्ही आता संपूर्ण जिंकलेला आहात, आता तुम्ही राजे होणार आहात, तुम्ही राज्यकारभार करणार आहात, तर मला असं वाटतं की तुम्ही एक महिना सुट्टी घ्यावी आणि एक महिना तुम्ही वनवासामध्ये जावं आणि एक महिना तुम्ही वनवास काढावा, एक महिना वनवासामध्ये राहून पुन्हा हस्तिनापुरामध्ये यावं आणि मग त्यावेळेला तुमचं पूर्णपणे स्वागत करून तुम्ही राज्यकारभार स्वीकारावा. पांडवांना नऊ म्हणजे वनवास हा काही नवीन नव्हता, चौदा वर्ष त्यांनी वनवास उपभोगलेला, तिथे एक महिना म्हणजे खूप किरकोळ होतं. परंतु आता वनवासातून आल्यानंतर सुद्धा जवळजवळ तीस वर्ष ओलांडलेली आहेत, तीस वर्ष उलटून गेलेली आहेत आणि तीस वर्ष उलटल्यानंतर पुन्हा आयुष्यामध्ये तो प्रसंग आहे की जो देव आहे, जो साक्षात आपला म्हणावा तसा म्हणजे की तुझं मातपिता, तुझं बंधुपिता, या सगळ्या नात्याने जो आहे तो स्वतः सांगतोय की मला वाटतं एक महिना तुम्ही वनवासात जावा. पांडवांनी आपले सगळे ते विजय मिरवणुकीमधले कपडे उतरवले, साधे कपडे परिधान केले, संन्यासाच्या वेशामध्ये आले आणि त्या ठिकाणून हस्तिनापुरामधनं वनवासाला जायला निघाले आणि वनवासामध्ये निघून गेले. द्रौपदी त्यांच्याबरोबर गेली आणि कुंतीसुद्धा त्यांच्याबरोबर गेली. आता एक महिना हा संपूर्ण कारभार या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला सांगितलं की तुम्ही सांभाळा. त्यांनी संजयाला सांगितलं की या ठिकाणी पूर्णपणे तू दृष्टी ठेव आणि ठेवून मी पूर्णपणे द्वारकेमध्ये प्रस्थान ठेवतो, मी द्वारकेमध्ये जातो. आज एवढे दिवस मी माझ्या नगरीमध्ये नाही आणि या युद्धामुळे दोन वर्ष जवळजवळ द्वारकेमध्ये मी काहीच पुढचं मागचं बघितलेलं नाही. द्वारकेचा राज्यकारभार निश्चितपणे चांगला असेल, उद्धवजी तिथे त्या ठिकाणी द्वारकेची काळजी घेत असतील, माझे पुत्रसुद्धा आता मोठे झाले असतील आणि त्या सगळ्यांमध्ये मला थोडं जायला पाहिजे, त्यांची चौकशी करायला पाहिजे, माझ्या कुटुंबामध्ये मला एकदा लक्ष घालायला पाहिजे आणि याप्रमाणे मी या ठिकाणी द्वारकेमध्ये जातो. द्वारकेमध्ये जाऊन ज्या दिवशी आता पांडव पुन्हा हस्तिनापुरामध्ये येणार आहेत त्यावेळेला मी इथे येईन. तू सगळ्यांच्या स्वागताची तयारी कर, मी स्वतः त्यांचं स्वागत करायला असेल आणि जसे ते आतमध्ये आले की मग आपण युधिष्ठिराला त्या ठिकाणी राजा बनवू. माझी अशी इच्छा आहे की युधिष्ठिराबरोबर पुढचा राज्यकारभार करताना तू संजय त्या ठिकाणी असावं, तुझ्याकडे ती दूरदृष्टी आहे, त्या दूरदृष्टीने तू पूर्णपणे राज्याचा कारभार पाहावा आणि ज्या ज्या वेळेला पांडवांना जे जे सुचवायचं असेल ते ते पूर्णपणे तू सुचवावं. आणि जसं तू युधिष्ठिराचं कायम हित साधलंस, जसं तू कौरवांचं काय असं हित साधलंस, तसं तू पांडवांचं सुद्धा हित साधावं.
संजयाने सांगितलं, अहो जिथे तुम्ही आहात, जिथे तुम्ही घडवलेलं आहात, जिथे तुम्ही राजा म्हणून बसवताय, तिथे माझ्यासारख्या पामराची काय आवश्यकता आहे, माझ्या मार्गदर्शनाची कशाला गरज लागणार आहे. आणि हा हस्तिनापुराचा कारभार मला असं वाटतं तुमच्या शब्दांनी, तुमच्या आदेशांनी, किंबहुना तुमच्या आज्ञेने चालला तर तो खूप सुंदर असेल, खूप चांगला असेल आणि तो धर्मप्रधानता असेल. त्याच्यावरती भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणले की संजया, तुला सांगितलंय तेवढं खरं. आणि त्याप्रमाणे संजयाने सांगितलं की बघा, युधिष्ठिरांनी मला घेतलं होतं, युधिष्ठिरांनी मला अगदी त्यांच्या जवळ बसून घेतलं आणि राज्यकारभार माझ्या नजरेने केला, परंतु उद्या युधिष्ठिर ज्यावेळेला राजा होतील त्यावेळेला निश्चितपणे तो हक्क त्यांना द्यायला पाहिजे, तो अधिकार त्यांना द्यायला पाहिजे. जर त्यांना मी मान्य असेल म्हणण्यापेक्षा त्यांनी जर मला निवडलं तर मी निश्चितपणे करीन, पण त्यांना माझ्यापेक्षा दुसरं कोणी हवं असेल तर मला तिथे अडगळ झालेली चालणार नाही. देवा, मी तुमचा शिष्य आहे, कुणाच्याही आयुष्यात असेल तर कृष्ण म्हणून असेल, अडगळ म्हणून कुणाच्या आयुष्यामध्ये नसेल. संजयाचं ते उत्तर ऐकून पुन्हा एकदा कृष्णाला आनंद झाला. त्यांनी संजयाची पाठ थोपटली, सांगितलं की धृतराष्ट्राची काळजी घे, सांगितलं की गांधारीची काळजी घे, हस्तिनापुराची काळजी घे, इथल्या लोकांमधला गैरसमज दूर कर आणि पांडवांच्या बाजूने कुठेतरी त्यांची मनं पूर्णपणे झालेली आहेत, ती मनं तशीच अगदी पूर्णपणे फुलासारख्या त्यांच्या भावना जप. एक महिना बोल बोलता निघून जाईल आणि मी सुद्धा द्वारकेमधनं इथे येईन आणि पांडवांचं आपण स्वागत करू, स्वागत करून त्यांना पूर्णपणे हस्तिनापुरामध्ये घेऊ. संजयाने मान डोलवली आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी द्वारकेला यायला निघाले. द्वारकेला यायला निघाल्यानंतर इकडे द्वारकेमध्ये पहिलंच कळलेलं होतं की भगवान श्रीकृष्ण परमात्मा येणार आहेत. हस्तिनापुरामधनं देव द्वारकेमध्ये आले. द्वारकेमध्ये आल्यानंतर देवांचं खूप स्वागत झालं. देवांनी जे काही युद्धामध्ये वापरलेल्या सगळ्या शैली होत्या, देवांनी वापरलेलं युद्ध कौशल्य होतं आणि देवांनी प्रत्येक ठिकाणी केलेले प्रताप हे प्रत्येकाच्या कानावर होते. द्वारकेमध्ये तर देवाचा जयघोष चाललेला होता. देवाच्या नावाची सगळेजण अगदी म्हणतात तशी आरती उतरवत होते आणि साक्षात देव द्वारकेमध्ये आले त्यावेळेला सर्व द्वारकावासियांना आसमान ठेंग वाटू लागलं. सगळ्यांनी देवाचं स्वागत केलं, ताशे चौघडे सगळं वाजलं, मोठमोठे नगारे वाजवण्यात आले आणि देवांचं भव्य दिव्य पद्धतीने स्वागत करण्यात आलं. देव ज्यावेळेला हस्तिनापूर नगरीमधनं द्वारकेमध्ये आले त्याच्या वेळेला द्वारकेमध्ये जवळजवळ म्हणजे की दहा किलोमीटर दहा कोसपर्यंत दिवे लावण्यात आले. देवांकरता वेगवेगळ्या रांगोळ्या काढण्यात आल्या आणि देवाचा हा घालेला देवानी हा केलेला प्रताप, देवानी केलेली कीर्ती, देवाची कामगिरी ही सगळीकडे प्रसिद्ध झालेली होती. देवानी सांगितलेली गीता, ही गीता नक्की काय सांगितली ती कुणाला समजून घ्यायची होती, ती गीता अर्जुनाला का सांगितली असाही प्रश्न होता. युद्धभूमीवरती ही गीता कशी सांगितली, देवाला कसं सुचलं हे सुद्धा बघायचं होतं, हे सुद्धा विचारायचं होतं. वसुदेव कुठेतरी वाट बघत होते की कृष्ण येतील आणि नंद आणि देवकी कुठेतरी वाट बघत होते की कृष्ण येतील आणि त्याप्रमाणे कृष्ण आले. कृष्णांनी सगळ्या थोड्या मोठ्यांना नमस्कार केला, सगळ्यांचे शुभाशीर्वाद प्राप्त केले, सगळ्या प्रजाजनांना ते भेटले, सगळ्यांना त्यांनी पूर्णपणे हात उंचावून सगळ्यांना एक प्रकारचा असे आशीर्वाद दिले आणि सगळ्यांना तो आनंद दिला की मी या ठिकाणी आलेलो आहे. सगळ्यांनी श्रीकृष्णाचं आगत स्वागत केलं. मंडळी आपापल्या कामाला लागली आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा द्वारकेमध्ये थोडे आश्रयाला म्हणण्यापेक्षा थोडे आरामामध्ये आपल्या शयनगृहामध्ये गेले आणि हा दिवस या ठिकाणी पार पडला. पांडव त्या ठिकाणी वनवासाला गेले आणि पांडव आता एक महिना वनवासामध्ये राहणार आहेत आणि देव आता द्वारकेमध्ये राहणार आहेत. काही दिवस देव द्वारकेमध्ये राहिले आणि मग देव आपल्या पुढच्या धामामध्ये निघाले. अर्थातच देव उडपीला निघाले का तर उडपीच्या राजाला हे देवाने वचन दिलेलं की एक महिन्याच्या आत तुझ्याकडे येईन बरं. देव उडपीला जातात आणि आपणही कृष्णधाम यात्रेमध्ये उडपीला जाणार आहे. पण उद्याच्या भागात आज इथेच थांबूया. ओम साईराम.